दर बारा वर्षांनी येणारा कुंभमेळा यंदा दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराजला होतोय. तेरा जानेवारी पासून सुरू झालेल्या या महाकुंभात नागा साधू, साध्वी, भाविकांची सध्या मांदियाळी पाहायला मिळते. महाकुंभात विविध प्रकारचे वैशिष्ट्य पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी एका सुंदर साध्वीनं तिच्या सौंदर्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पूर्वी ही साध्वी मॉडेलिंग आणि अँकरिंग करायची, मात्र कुंभमेळ्यात तिच्या बदललेल्या अवतारात सुद्धा ती प्रचंड सुंदर दिसत असल्यामुळे सगळ्यात सुंदर साध्वी अशी उपाधी लोकांनी तिला दिली आहे. त्यासोबतच मध्य प्रदेशातील आणखी एका मुलीनं तिच्या नैसर्गिक सौंदर्यानं इंटरनेटवर खळबळ उडवून दिली आहे. महाकुंभ मेळ्यात हार विकणाऱ्या मुलीच्या सौंदर्यावर सध्या सर्वत्र चर्चा आहे. सोशल मीडियावर तिच्या फोटोंनी धुमाकूळ घातलेला आहे. जाणून घेणार आहोत कोण आहे सोनेरी डोळ्यांची व्हायरल झालेली रुद्राक्ष विकणारी ती मुलगी, जिला अप्सरेची उपमा मिळत आहे, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सौंदर्य हे काही कोण्या एका प्रकारच्या लोकांची गुलामी करत नाही असं काहीच म्हणतात आणि याचंच उदाहरण यंदाच्या कुंभमेळ्यात आपण पाहत आहोत. प्रयागराज मधल्या महाकुंभ मेळ्यात साध्वी हर्षा रिचारियानं तिच्या सौंदर्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पण ती पूर्वी मॉडेलिंग करायची तर ही गोष्ट साहजिकच आहे. पण आता मध्य प्रदेशातील आणखी एका मुलीनं आपल्या नैसर्गिक सौंदर्यानं इंटरनेटवर खळबळ उडवून दिली. महाकुंभ मेळ्यात हार विकणाऱ्या मुलीच्या सौंदर्यावर सर्वजण बोलत आहेत. इंदूरची ही मुलगी monalisa असं तिचं नाव असून कुंभमेळ्यात रुद्राक्षाचे मणी विकते. तिचं साधं सौंदर्य आणि तिच्या तपकिरी डोळ्यांनी सर्वांना तिचं वेड लावलंय. सोशल मीडियावर लोक मोनालिसाची तुलना बॉलिवूडच्या सुंदर सुंदरींशी करत आहेत. आता कोणाचं नशीब कसं उजळेल हे सांगता येत नाही. तसंच झालं या कुंभमेळ्यात हार आणि रुद्राक्ष विकणाऱ्या मोनालिसाचं. कोणीतरी तिचा एक फोटो काढून कुंभमेळ्यातील सर्वात सुंदर स्त्री असं कॅप्शन देऊन पोस्ट केला आणि रातोरात लोकांना मोनालिसाच्या डोळ्यांनी भुरळ घातली. यानंतर दिसतील तिथे लोक तिला फोटोज आणि सेल्फीसाठी विचारणा करू लागले. महाकुंभाला आलेल्या अनेक भाविकांनी मोनालिसाचे साधं सौंदर्य इंटरनेटवर व्हायरल केलं. व्हायरल झालेल्या पोस्टवर लोक खूप प्रेमाचा वर्षाव करतायत. मोनालिसाच्या सौंदर्यामुळे लाईक्स आणि कमेंट्सचा महापूर येतोय. महाकुंभ मेळ्यादरम्यान हजारो लोक मोनालिसाचे व्हिडिओज बनवत आहेत आणि तिच्यासोबतचे सेल्फी सोशल मीडियावर शेअर करतायत. आता या मुलीचं म्हणजेच monalisa हिच्या फक्त सौंदर्याच्या चर्चा आहेत का, तर नाही. monalisa हिने बोलताना एका व्हिडिओमध्ये स्वतःचं आडनाव भोसले असल्याचा उल्लेख केलाय. त्यामुळे तिचं आडनाव सुद्धा चर्चेचा विषय ठरताना दिसतोय. आता तिचं आडनाव भोसले कसं, या प्रश्नाचं उत्तर आहे की ती मुळात आहे इंदोरची, पण कुंभमेळ्यासह ती प्रत्येक धार्मिक ठिकाणी उत्सवाच्या दरम्यान हार आणि रुद्राक्षाच्या माळा विकण्यासाठी जाते.
आता पुन्हा तिच्या आडनावाकडे वळूयात तर मध्य प्रदेशमधल्या इंदोर, ग्वाल्हेर, देवास, धार या ठिकाणी मराठी संस्थानं होती. परिणामी या भागात मोठ्या प्रमाणावर मराठी लोकवस्ती आहे. शिवाय नंतरच्या काळात कामानिमित्त देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातून इथं मराठी माणसांचं स्थलांतर झालं आणि म्हणूनच इंदोर मध्य प्रदेशातल्या मराठी माणसांच्या लोकवस्तीचं सर्वात मोठं केंद्र आहे. इथल्या सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रावर मराठी माणसांचा मोठा प्रभाव आहे. शहरातल्या नेहरू स्टेडियम या सर्वात महत्वाच्या भागात असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा त्याचीच साक्ष देतो. शहरात फेरफटका मारताना सुद्धा सहज मराठी माणसं भेटतात. वेगवेगळे उद्योगधंदे, नोकरी आणि व्यवसायात इथला मराठी माणूस स्थिरावला आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत इंदोरमध्ये सुमित्रा महाजन यांच्या रूपानं मराठी नेतृत्व होतं. सतराशे अठ्ठावीस मध्ये होळकरांचं राज्य स्थापन झालं तेव्हापासून इथलं नेतृत्व मराठी माणसांच्याच हातात आहे. अगदी अलीकडेच सुमित्रा महाजनांपर्यंत वर्षानुवर्ष इथलं नेतृत्व मराठी माणूसच करत आलाय. इतिहासात डोकावून पाहिलं तर कृष्णा मुरारी मोघे, नानासाहेब किबे, राजेंद्र धारकर, वासुदेवराव लोखंडे, डॉक्टर केळकर, कुशाभाऊ ठाकरे ते सुमित्रा महाजन यांसारख्या मराठी नेत्यांनी इंदोरचं नेतृत्व केलंय. इथं मराठी भाषकांना कुणी वेगळं मानतच नाही, ते इथल्या संस्कृतीमध्ये चांगलेच मिसळून गेले. इंदोरचं एक वैशिष्ट्य आहे की इथे मराठी भाषिक लोक हिंदी भाषिकांमध्ये इतके मिसळून गेलेत की त्यांच्यात कुठलंच अंतर सध्या तरी दिसत नाही. थोरल्या बाजीरावांनी उत्तर दिग्विजयासाठी नर्मदा ओलांडली आणि या मध्य भारतात मराठी लोक पसरले. पुढे इंदोर होळकरांच्या ताब्यात गेलं आणि त्यांनी महाराष्ट्रातून बऱ्याच मराठी कुटुंबांना इथे आणलं. साहजिकच मराठी टक्का या शहरात मोठा आहे. मराठी लोकवस्ती किमान तीस टक्के तरी असावी. पूर्वी हे प्रमाण निम्म्यापेक्षा जास्त होतं, पण इंदोरच्या समृद्धीमुळे बाहेरून खूप मोठे लोक इथे आले, त्यामुळे इथेही मराठी टक्का कमी झाला. रामबाग हा इथला जुना मराठी इलाका. होळकरांचा जुना राजवाडा गावच्या अगदी मध्यवर्ती भागात आहे. तिथे लागूनच रामबाग आहे. आता या भागात वाडे बरेच होते. आता वाडे पाडून इमारती बांधल्या जाऊ लागल्या आणि मुंबईतील मराठी माणूस जसा जसा उपनगरात गेला अगदी तशी स्थिती इथल्या मराठी मंडळींचीही झाली. त्यामुळे आता नारायण बाग या भागात काही मराठी मंडळी राहतात. बाकी लोकमान्य नगर, राजेंद्र नगर, सहदेव नगर, टिळक नगर या भागांमध्ये मराठी मंडळी राहायला गेली आहेत. या भागात गेल्यास कानावर मराठी पडू लागते. इथे असंही म्हणतात की इथल्या प्रत्येक सार्वजनिक स्थळावर म्हणजेच घरातून बाहेर पडल्यावर अशी जागा सापडणार नाही जिथे मराठी माणूस नसेल. इथे मराठी लोक राहतात हे लक्षात येण्याचा आणखी एक निकष म्हणजे कुठेही उभं राहिलं तरी ऐकू येणाऱ्या इंदोरच्या मराठीतील संभाषण. आपल्या समोरची व्यक्ती आपल्या बरोबर असलेल्या माणसांशी मराठीत काहीतरी संभाषण करताना आढळणं हे इथे आम बात आहे. इथले मराठी लोक मराठी माणसांशी मराठीतच बोलतात आणि monalisa सुद्धा इंदोरची असल्यानं कदाचित तिचं आडनाव भोसले असावं. आता monalisa व्हायरल झाली खरी, पण तिला याची बरीच झळ बसलेली समोर येते.
monalisaच्या दोन बहिणी अजूनही महाकुंभच्या ठिकाणी माळ विकत आहेत. एबीपी न्यूज या चॅनलशी बोलताना दोन्ही बहिणींनी सांगितलं, आम्ही इंदोर जवळील महेश्वर इथून प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी आलो आहोत. monalisaची बहीण विद्यानं सांगितलं की लोक मागे मागे धावायचे, त्यामुळे ती माळही विकू शकत नव्हती. त्यानंतर monalisa वडिलांकडे गेली आणि लोक सतत तिच्या मागे येत आहेत म्हणून रडायला लागली. monalisaच्या डोळ्यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय, ज्यामुळे तिचे वडील प्रचंड नाराज झाले आणि तिला परत घरी पाठवलं. सौंदर्याचं कौतुक करण्यात गैर काय असा प्रश्न monalisaच्या बहिणीला विचारला असता तिनं सांगितलं, त्यात काहीच चुकीचं नाही, पण ती इथे माळ विकण्यासाठी आली होती, तर लोकांनी तिला त्या माळा विकू दिल्या नाही आणि गुपचूप ती जाईल तिथे तिचे व्हिडिओ बनवू लागले, म्हणून ती परत आपल्या घरी गेली. त्यामुळे सौंदर्य आणि प्रसिद्धी यामुळे monalisaला त्रास झाल्याचं समोर येतंय. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.